जय हिंद, जय हिंद मित्रांनो, आज आपण आलो आहोत मंगळवार पेठ कराड येथे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे न्यू सहारा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य रजिस्टर्ड फाउंडेशन. त्यांनी एक चांगला सामाजिक उपक्रम मोहम्मद पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त राबवलेला आहे आणि आपण इथे पाहू शकता की पैगंबर साहेबांचे जे संस्कार आहेत, मानवतावादी विचार आहेत, ते या ठिकाणी त्यांनी बॅनर स्वरूपामध्ये लोकांसाठी डिस्प्ले केलेले आहेत. माझ्यासोबत आहेत यूथ फाउंडेशनचे युवा कार्यकर्ते, त्यामध्ये माझे मित्र अबू बकर. नमस्ते. आपले नाव दादा?
वसीम सय्यद.
वसीम सय्यद. आपण?
यासीन.
नमस्ते, जय हिंद. इकडे आपण पाहू शकता ही जी न्यू सहारा युथ फाउंडेशन आहे त्यांचा उद्देश आहे की मोहम्मद पैगंबर साहेबांचे मानवतावादी संस्कार आणि सुविचार सर्वांपर्यंत, माणसांपर्यंत पोहोचावे आणि सामाजिक सलोख्याचा चांगला संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न new Sahara youth foundation registered social foundation आहे, मंगळवार पेठ कराड येथे. आभारी आहे पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद.